आम्हाला काय आंब लावायची गरज नाही. हा बघा हत्यार, खवल दिसली की दांडकायची. हॅलो, याला कुठे नाले कुठे. तर आपण चालली आता Mase पकडायला. तर आमच्याकडे रात्रभर पाऊस पडला बेकार. पाहूया आपल्याला Mase भेटतायत काय. तर चला. हा बघा, हा आमचा माल कसा आहे, भारी ना. आणि ही बघा, इथं आमची आता बाग दाखवतो. आमची तर नाही, लोकाची हाय. हे काजू, सॉरी चिकू, आणि हे आंबो कसं आहे. आम्हाला काय आंब लावायची गरज नाही. आंब पिकलं की सकाळी 4 वाजता उठायचा आणि या झाडांखाली यायचा. काय पद्धतशीर काम. 15 एकचे आंब भेटतात. घरात काय जास्त माणसं नाहीत, आई पप्पा आणि मी. 10-15 आंब बस झालं. तर पाहूया आपण आता Mase भेटतात काय. ही बघा आमराई, मस्त पडलेलं आंब भेटतात. तर मस्त हिरवल पण झाले रानात. ही बघा, तुमच्याकडे वल्गन चढली की नाही? चढली असेल आणि किती Mase पकडले हो नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि हा बघा हत्यार, खवल दिसली की दांडकायची, जागेवाडी होते जागेव. कुदल्याचा काढून आणलाय, कुदल्याचा एक नंबर हत्यार आहे हा बघा. असा आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हा कुदल्याचा असतो ना, तो काढून आणलाय. या बांबू लावला ह्याचा, हातावडीचा म्हणजे सॉरी कुऱ्हाडीचा. या का फटक्यात काम होतोय बघा. हे बघा अशी वाट आहे. तर आता आमच्याकडे चढतात एका चोंड्यात Mase, नदीच्या कडेला आहे. तर बघूया आपल्याला Mase भेटतायत काय. तुम्ही चोंड्यात Mase पकडताव की वज्राव पकडताव हे नक्की कमेंटमध्ये सांगा. का नदीला पकडताव? आणि बांधण असेल तर नक्की सांगा, आम्ही पण येऊ तुमच्याकडे Mase विकत घ्यायला. आम्हाला काय झल्ल मासच भेटत नाहीत. काय जो पाऊस सगळा घोटाळा करतो. हे बघा आता जवळ येईल आमची नदी. वातावरण बघा कसला पद्धतशीर एकदम. चायला चायला जो नदीला पुरत आलाय, वाटोला केला न पावसान. हा बघा, तर माती Mase भेटतील. तर भाईना आवरच आलाय नदीला. काय जो पावसान जो रणकी लावला. चला तरी पण बघू चोंड्यात फिरून अडकलं बिडकलेलं Mase भेटलं तर भेटलं दोन चार. आईचा घो पावसाची आहे. तुमच्याकडे चढलं की नाही Mase आणि भेटलं काय नक्की सांगा. काय जो आमचं जाऊ झाला वाटोला. हा बघा, एवढ्या पाण्यात काय माती भेटणार आहे? नदीलाच एवढा पाणी, काय जो आणि काय. चला हा बघा, हा चोंडा आहे, इथंच आम्ही मासं पकडाय येत आहो. आणि एकदम तो नदीच्या कडेला आहे चोंडा. हा बघा, ही नदी आहे जगबुडी नदी, आमच्या खेडातली मोठी नदी. आणि मस्त मासं चढतात. पण रात्री जो मरणाचा पाऊस लागलाय आणि पाणी पण मरणाचं येऊन गेलाय आणि मासं वाटतं चढून गेलं. पाहूया आपण चोंड्यात. हे बघा, इथनं येतात चांगलं मासं जाड जाड, पण यंदा काय आणि काय कायच नाही दिसत मला. तुम्हाला कुठं दिसतोय? हा बघा, सगळी शांतता आहे, शांतता. तर आपण बघू, फिरूया, तरी पण भेटलं तर नशीब. दमलो, काय दिसत नाही काय हा बघा, गवत पण झालाय मारणाचा आणि सगळा पातेरा वाहून आलाय, म्हणजे पाणी मजबूत येऊन गेलाय. तर आपण जाऊया पुढे जरा बघाय, पुढं पण आहेत तोंड 1 2 3, भेटलं तर भेटलं. चला दाखवतो आमची मजा. आणि हा पराच आहे बारीकसा, इथं काही चान्स होत नाही मासे पकडाय. हा बघा, जो गोलीगत मासा वर जातो. ही नदी बघा, त्या भाई ना एवढा पाणी आला कसा एका रात्रीत. तुमच्याकडे पण असा आऊर आलाय काय नक्की सांगा. हे बघा, इकडे पण मासं चढतात, पण मासं चढून गेले तर काय जो माती भेटेल आपल्याला. चला, ही काय नदी. तर आपण चालले अजून जरा पुढं, पुढच्या तोंडात काय भेटतो काय बघा. एक शेवटची आशा निराशा, तिकडे काय कोण शेती बिती करत नाही, बघूया. पावसान जो सगळी वाट लावला नाही हो, काय सांगू मंडळी तुम्हाला. मासं पहिल्या मे महिन्यात 9 तारखेला आमच्याकडे खवली चालल्या होत्या. हाय असा कधी घडलाय आमच्या खेडाचं काय आणि काय? तुमच्याकडून असा होत असेल तर नक्की सांगा, का आमच्या खेडातच असा होतं काय माहित. हा बघा, असा आता चाललोय रानात ना. आज जो कोण पार्टनर पण नाही सोबत भाई ना. एक गेला आयटमला घेऊन फिरायला, एक गेला आजीसकडं फणस आणाय, कापा फणस. बघूया किती आणतोय फणस आणि काय. चला, तशी आहे हिरवी झाडी, हिरवा डोंगर. डोंगर नाही आहे पण वाटा आहे, मस्त आहे नदीच्या कडेला. तुम्ही पण जातो का असं एकटं एकटं फिराय? मजा असते हा. 2-4 तरी मासं भेटलं ना सोय. पार्टनर नसलं की हा फायदा आहे बघा, आणि पार्टनर असलं की मला एक दे तुला एक घे, काय आणि काय. पण मज्जा येते पार्टनर असल्यावर, घरच्यांना काही काळजी पडत नाही कुठं गेलाय, हाय कुणातरी सोबत हाय. बघू आपण. हा बघा दिसतोय पुढं आता चालू झाला, एक दुसरं तोंड चालू होतील. हे बघा, शेवटची आशा निराशा, बघू आपण, नाही तर हुक्क्या हू होईल आमचा इथं पण.
हा आता दुसरा पर्याय, ह्याला पण नदीला टच आहे, इकडे पण मरणाचं मासं चढतात. आणि पावसाने केला ना सुरुवात, आला आग लावायचो, जरा फिरून पण नाही देत. तर असू द्या, आपला फोन आहे तसा बऱ्यापैकी, दाखवतो तुम्हाला. इकडे पण जो मारणाचा मासा शिरतात हा एकदम पद्धतशीर. यंदा काय भेटलं नाही, रात्रीच्या रात्री सगळे खेली चालली इकडे वलगणाची, त्यामुळे काय पकडाय भेटला नाही काय. बघूया आपण आपल्याला भेटतात काय. एकटाच फिरतोय वानवान. चला दोन चार तरी मासं भेटलं तरी मस्त मजा आहे. त्या पावसान केला नाही एंट्री आहे. जो आता ठेवतो फोन, जरा दाखवतो तुम्हाला दुसऱ्याच जागी गेल्या. आता पाऊस आलाय जोरात, करतो पाऊस गेला परत व्हिडिओ चालू. तर पाऊस गेलाय मंडळी, मस्त 10-15 मिनिटं पाऊस पडला. हा बघा पाणीच पाणी पाणीच पाणी. यायला तर असतो जरासा वाईच वाईच पाणी, इकडे पण मासं चढायचं, पाणीच पाणी झालाय. चला आता घरात जाता. आता माशांची मी अपेक्षा सोडली, आता वलगण भेटल मला न काय. आता जाता कडक कडन घरात, येल्ल कडते नाल कडते झालाय आपला पण आज. हा बघा मरणाचा पाणी, जातो उडी मारून. तर आता व्हिडिओ करा घेणार होतो. हा बघा झाला मोहरा पावसाचा, तो आला पाऊस परत. तर आपण भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आजपासून आपण डेली ब्लॉग टाकणार मंडळी, डेली डेली. तर आयनू बायनू मजा दाखवतो तुम्हाला कोकणातली पावसातली काय मजा असते. तर आज मित्र मित्र जरा बाहेर गेलेत म्हणून, तर भेटू आपण उद्या नक्की दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.